नमस्कार मित्रांनो, नुकतीच केंद्रीय सांख्यिकी कार्यालयानं जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस ची आर्थिक वृद्धीची आकडेवारी घोषित केलेली आहे. दोन हजार चोवीस जानेवारी ते मार्च या दरम्यान आर्थिक विकासाचा दर हा आठ पॉईंट चार राहिलेला होता आणि आता तो घसरून सात पॉईंट चार इतका झालेला आहे. म्हणजेच आर्थिक वृद्धीचा वेग मंदावलेला आहे. याचं कारण काय आहे? देशातील उत्पादन क्षेत्रामध्ये झालेली घसरण याचा हा परिणाम म्हणून पाहिलं जातं. भारताची अर्थव्यवस्था ही तीन पॉईंट नऊ लाख कोटी अमेरिकन डॉलर इतकी आहे, जी जगातली मोठी तर आहे, परंतु आपलं टार्गेट पाच लाख कोटी अमेरिकन डॉलर इतका आहे. जर हे साध्य करायचं असेल तर आपल्याला जास्तीचा जीडीपीच्या वाढीचा दर ठेवावा लागेल. सगळ्या क्षेत्रात, उद्योग क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, सेवा क्षेत्रात आपल्याला वेगानं उत्पादन वाढवावं लागेल, तर आपण तो टप्पा साध्य करू शकतो. इन्फिनिटी अकॅडमी तुमच्यासाठी अशी महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येत असते जी परीक्षेला फार महत्त्वाची असते असते. मित्रांनो, जर तुम्ही इन्फिनिटीचा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो सबस्क्राईब करा. धन्यवाद.